नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी दसरा दिवाळीच्या आधी मोठी गुड न्यूज पगार आणि पेन्शन वाढणार लवकरच जी आर निघणार काय आहे पाहू आपण सविस्तर केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी तसेच पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे आयोगा आयोगाअंतर्गत कार्यरत सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लवकरच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे दसरा दिवाळीच्या आधीच याबाबत शासन निर्णय सरकारकडून निघेल अशी आशा व्यक्त करण्यात आली असून यामुळे कर्मचाऱ्यांच्या आणि पगारात मोठी वाढ शक्य आहे नियमानुसार सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळत असतो यंदाही सरकारी कर्मचाऱ्यांना दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे सरकारी कर्मचाऱ्यांना या वर्षीची पहिली महागाई भत्ता वाढ लागू झाली आहे मार्च महिन्यात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता दोन टक्क्यांनी वाढवण्यात आला संबंधित नोकरदार मंडळीचा महागाई भत्ता त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के इतका करण्यात आला असून ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू झाली आहे महत्वाची म्हणजे आता महागाई भत्ता पंचावन्न टक्केवरून अठ्ठावन्न टक्के, टक्के होणार आहे याचा देशभरातील एक कोटीहून अधिक सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना लाभ मिळणार आहे शासन निर्णय केव्हा जारी होणार महागाई भत्ता नेमका किती वाढणार हे अद्याप सरकारकडून जारी करण्यात आलेले नाही पण या तीन टक्क्यांनी वाढ होणार असा दावा करण्यात आलाय ए आय सी पी आय च्या रिपोर्टनुसार यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढ आणि याची अधिकृत घोषणा पुढील महिन्यात शक्य आहे दरवर्षी दसरा दिवाळीच्या सुमारास कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन कालावधीमध्ये महागाई भत्ता वाढीचा निर्णय होणे अपेक्षित आहे ऑक्टोबर मधील कॅबिनेट बैठकीत सरकारी कर्मचाऱ्यांचा आणि पेन्शनधारकांचा महागाई भत्ता अठ्ठावन्न टक्के करण्याबाबत निर्णय घेतला जाणार आहे केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय झाल्यानंतर लगेच याचा शासन निर्णय निघेल आणि प्रत्यक्षात ऑक्टोबर महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा लाभ कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे तसेच ही वाढ जुलै महिन्यापासून लागू राहील यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच पेन्शनधारकांना जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याची महागाई भत्ता थकबाकीची रक्कम सुद्धा मिळणार आहे नक्कीच दसरा आणि दिवाळीच्या पार्श्वभूमीवर सरकारकडून महागाई भत्ता वाढीचा निर्णय होण्याची शक्यता असल्याने सणासुदीच्या दिवसामध्ये सरकारी नोकरदार मंडळींना पैशाची कमतरता भासणार नाही अशी आशा आहे व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद